स्वराज्य संस्थापक, हिंदवी साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राच्या आणि समस्त हिंदुस्थानचे आराध्य दैवत आहेत. त्यांच्या पराक्रमाची गाथा आजही गडकिल्ल्यांमधून आपल्या मनात ऊर्जा निर्माण करते. अशा या महान योद्ध्याच्या नावाने महाराष्ट्रात पहिल्यांदाच एक भव्य मंदिर उभारण्यात आले आहे. नेमकी काय आहेत या मंदिराची वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. Bhiwandi येथील मराठेपाडा येथे हे भव्य मंदिर उभारण्यात आले असून सर्व शिवभक्तांसाठी ही एक श्रद्धास्थळापेक्षा कमी नाही. तब्बल सात वर्षांच्या अथक प्रयत्नांनंतर शिवक्रांती प्रतिष्ठानचे प्रमुख राजू चौधरी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हे भव्य मंदिर उभारले आहे. हे मंदिर म्हणजे केवळ एक पूजास्थळ नाही, तर इतिहासाची साक्ष देणारी भव्य वास्तू आहे. या मंदिरासाठी जवळपास सात ते आठ कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. संपूर्ण मंदिर हुबेहूब गडकिल्ल्यांच्या धर्तीवर उभारण्यात आले असून तटबंदीसह बुरुज, महाद्वार आणि बेचाळीस फूट उंच प्रवेशद्वार यासह अनेक वैशिष्ट्ये यामध्ये आहेत. शिवाय मंदिराच्या चार कोपऱ्यांवर गोलाकार बुरुज, टेहळणी मार्ग, महिरपी कमानी तसेच छत्तीस भव्य शिल्पे उभारण्यात आली आहेत. या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची सहा पॉईंट पाच फूट उंचीची भव्य मूर्ती. ही मूर्ती सुप्रसिद्ध शिल्पकार अरुण योगीराज यांनी साकारली आहे. याच कलाकाराने अयोध्येतील प्रभू श्री रामाची मूर्ती देखील साकारली होती. हा ऐतिहासिक लोकार्पण सोहळा सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या भक्तिभावाने पार पडणार आहे. शिवजन्मोत्सव तिथीनुसार संपूर्ण राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि यंदा त्याच दिवशी या मंदिराचे लोकार्पण होणार आहे. चार दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची प्राण प्रतिष्ठापना देखील पार पडणार आहे. तीनशे पन्नास वर्षांनंतरही छत्रपती शिवाजी महाराजांनी साकारलेले गड किल्ले आणि त्यांची दूरदृष्टी आजच्या पिढीला प्रेरणा देत आहे. हे मंदिर त्या इतिहासाची साक्ष देणारे ठरणार आहे. तुम्ही या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी उत्सुक आहात का? तुमच्या भावना आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा इब्लिस.